नमस्कार, मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो saniket chitrapat samvad या तुमच्या नव्या हटक्या कट्ट्यावर. लेखक दिग्दर्शक ऋषिकेश गुप्ते हे आपल्या समोर घेऊन आलेत अंधश्रद्धा, मानसिकदृष्ट्या संतुलन, त्याचसोबत वास्तव्य या तिघांचाही संभाषण करणारा चित्रपट म्हणजेच जारण. सध्या मराठीत ब्लॉकबस्टर ठरणारा चित्रपट म्हणजेच जारण. याची चर्चा होते ती केवळ या दोन स्त्रींमुळे. त्याच्यातलं पहिलं कॅरेक्टर म्हणजे गंगुटी, अनिता दाते. खरं तर स्क्रीन टाइम खूप छोटा आहे, पण त्यामध्येही तिने 6-4 मारायचे सोडले नाहीयेत. कमालीची भीतीचं कॅरेक्टर तिने जे प्ले केलंय ते तुम्हाला बघायला नक्की आवडेल. सोबतच अमृता सुभाष हिने जे काही कमबॅक केलाय मराठीमध्ये तो अतिशय कमालीचा आहे. वेडेपणाच्या रेषेवर झुलणारी स्त्री तिने अफाट सादर केली आहे.
तुझा जारणावर विश्वास आहे?
जारण म्हणजे?
तुम्ही बघितलात का? बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. आणि जर तुम्हाला ह्या चित्रपटाबद्दल सखोल रिव्ह्यू हवा असेल तर तो आपल्या चॅनलवर आहे, तो जाऊन बघा. तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.